अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस आपल्या जीवनात असे काही प्रश्न निर्माण होत असतात की आपण ते प्रश्न म्हणजे आपल्या जीवनात समजा आपल्या नोकरीबाबत असो, विवाह संबंधित असो किंवा अनेक बऱ्याचशा अडचणी असो, स्वतःचं घर होण्यासंबंधित संबंधित असो, आपण काय करतो, एकमेकांना विचारतो की मला नोकरी लागेल का, किंवा मी इथे इंटरव्ह्यू दिलेला आहे, माझं ते सक्सेस होईल का, हे काम होईल का, ते काम होईल का, असं आपण एकमेकांना विचारत असतो. पण आणि आपल्याला असे प्रश्न पडतात की खरंच माझं हे काम हाती घेतलेलं पूर्ण होईल का, ते सक्सेस होईल का, असं बऱ्याचशा असंख्य गोष्टी, असंख्य असंख्य प्रश्न आपल्यात निर्माण आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. तर मग आपण इतरांना सांगण्यापेक्षा, इच इतरांना विचारण्यापेक्षा स्वामी माऊलींना विचारून बघा. तुम्ही तुमचा प्रश्न स्वामी माऊलींना विचारा, प्रश्न करा स्वामी माऊलींना. स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर देतील. त्या प्रश्नाचं उत्तर स्वामी महाराज तुम्हाला देतातच. तर ते कसे देतात, स्वामी महाराजांना प्रश्न कसा विचारायचा कसा नाही, तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत वि जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल, व्हिडिओ न व्हिडिओला कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता आपल्या जीवनामध्ये शिक्षणाबाबत असो, व्यवसायाबाबत असो किंवा लग्नाबाबत असो किंवा संततीप्राप्तीसाठी असो किंवा स्वतःचं घर घेण्यासाठी असो, प्लॉट घेण्यासाठी असो किंवा लहान म्हणजे मुलं शाळेत वगैरे पास होतील का नाही, किंवा त्यांचं अभ्यासात लक्ष चांगलं लागावं किंवा असे बरेचसे असंख्य जे काही आपल्या मनात प्रश्न असतात की ते होतील का नाही, तर ते स्वामी महाराजांना तुम्ही कसे विचारायचे आणि याचं उत्तर स्वामी महाराज तुम्हाला नक्की देतात. तर ते कसं, तर बघा, स्वामी महाराजांना आपल्याला प्रश्न करायचा आहे, स्वामी महाराजांना कौल लावायचा आहे. तर तो कौल कसा लावायचा बघा, जर तुम्ही जर स्वामी महाराजांवर एकदम विश्वास ठेवून की हां जे होईल ते चांगलंच होईल आणि जे माझ्यासाठी जे चांगलं आहे तेच स्वामी महाराज मला देतील असं तुम्हाला स्वामी महाराजांवर विश्वास पाहिजे की हां. आता बघा, आपण प्रश्न उत्तर करणार. जर प्रश्नामध्ये आपण स्वामी महाराजांना प्रश्न केला, जर हो आलं तर चांगलं आणि जर नाही जर आलं तर अजिबात निराश व्हायचं नाही, कारण जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच स्वामी महाराज आपल्याला देत असतात. आणि जर स्वामी महाराजांनी आपल्याला ती गोष्ट आत्ता नाही म्हणून असं जर सांगितलं तर ती आपल्या नशिबात नव्हती किंवा त्यापेक्षाही काहीतरी चांगलं आणखीन जास्त मोठं काहीतरी स्वामी महाराज आपल्याला देणार आहेत, हा विश्वास स्वामी महाराजांवर ठेवायचा. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे की स्वामी महाराजांना कौल लावताना प्रश्न विचारताना कसे विचारायचे आहेत. आता बघा, देवपूजा झाली, स्वामी महाराजांची पूजा झाली की तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराजांसमोर बसून तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारचे दोन कागद घ्यायचे आहेत. बघा, सेम आकार सेम आकार उंची सर्व काही तुम्हाला एकदम सेम आकाराचे असे दोन कागद घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर दोन्ही पण कागदावर तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. याच्यावर पण लिहायचं आणि याच्यावर पण लिहायचं. आता समजा तुमचा प्रश्न, एक मी उदाहरण देते, तुमचा जर प्रश्न असेल तर मला नोकरी, मी जो इंटरव्ह्यू दिलेला आहे तिथे मला नोकरी माझ्या मनासारखी लागेल का, असं दोन्ही पण ह्याच्यावर एकच प्रश्न लिहायचा आणि त्याच्या खाली एकामध्ये हो लिहायचं आणि एकामध्ये नाही लिहायचं. तर बघा, श्री स्वामी समर्थ मी इंटरव्ह्यू दिलेला आहे तर मला ही नोकरी लागेल का, खाली हो लिहायचं आणि दुसऱ्या ह्याच्यात नाही लिहायचं. असे दोन पे पेपरवर तुम्हाला असा प्रश्न स्वामी महाराजांपुढे लिहायचा आहे आणि नंतर दोन्ही चिठ्ठ्या अशा एक समान करायच्या आहेत. बघा, ह्या अशा दोन्ही चिठ्ठ्या तुम्हाला एक साईज एकदम बरोबर साईज अशा अशी एक दोन्हीचे पण दोन्ही पण पेपरची एकदम साईज सर्व काही जरा सुद्धा चूक होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला याची घडी करायची आहे आणि याच्यात लिहिलेलं अक्षरसुद्धा ओळखायला येऊ नये अशा प्रकारे तुम्हाला घडी करायची आहे. आता बघा, हे दोन्ही कागद कसे झाले, सेम झालेत, ओळखू येत नाहीत, सेम झाले आहेत ना. तर तुम्हाला काय करायचे, अशा ह्या कागद तुम्हाला करून समोर घ्यायचे आहेत आणि स्वामी महाराजांची अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळेस नाही जमला तर तुम्ही एक वेळेस सुद्धा केला तरी चलतो. श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आणि ही दोन्ही चिठ्ठ्या स्वामी महाराजांच्या चरणावर तुम्हाला अशा ठेवून द्यायच्या आहेत. स्वामी महाराजांच्या चरणावर तुम्हाला त्या चिठ्ठ्या ठेवून द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांना तुमच्या मनातला तुम्ही प्रश्न तर सांगितलेला आहे, विचारला आहे, तरी पण जप करत्या वेळेस जप झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की जो हा मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे त्याचं स्वामी महाराज मला उत्तर तुम्ही लवकर द्या आणि तुमचं जे काही उत्तर येईल, तुम्ही जे काही माझ्यासाठी चांगलं होणार आहे ते मी मानून घेईल. असं नाही की त्याच्यात जर नाही आलं तर तुम्ही तुम्ही मन नाराज करायचं नाही, कारण आपल्याला जे काही स्वामी महाराज देतात ते आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच देत असतात, त्याच्यामुळे अजिबात नाराज नाही व्हायचं नाही. बघा, हा उपाय मी स्वतः केलेला आहे. मी प्रत्येक माझ्या जीवनातील प्रत्येक निर्णय मी इतरांना विचारण्यापेक्षा, बघा आधीचं वेगळं होतं, पण ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेत आले, ज्यावेळेसपासून स्वामी महाराजांची सेवा मी करत आहे त्यावेळेसपासून मी इतरांना प्रश्न विचारण्यापेक्षा आपले म्हणजे जे काही आपली अडचण आहे ती वि इतरांना सांगण्यापेक्षा त्यांच्याकडून त्यांचे म्हणजे त्यांच्याकडून त्याचा निर्णय घेण्यापेक्षा मी स्वतः माझे प्रश्न स्वामी माऊलींना विचारते आणि स्वतः स्वामी माऊली त्याचं उत्तर देतात. उत्तर हो आलं तरी समाधान, खूप समाधान, आणि नाही आलं तरीही समाधान. बघा, ज्यावेळेस मी स्वतः स्वामींच्या सेवेचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करायच्या आधी मी स्वामींना प्रश्न उत्तर केला होता की स्वामी महाराज मी तुमच्या सेवेचे व्हिडिओ बनवू का? हो आणि नाही असे दोन चिठ्ठ्या लिहिल्या होत्या. तर त्यावेळेस हो आलं. त्यानंतरच मी स्वामी महाराजांचे सेवेचे जे काही मला साधे सोपे जे काही मला येतात ते स्वामी महाराजांचे सेवेचे व्हिडिओ मी बनवायला तयार म्हणजे सुरू केले आणि स्वामी महाराजांच्या कृपेने ते पूर्णपणे छान असं सक्सेस पण झालं. त्याचबरोबर माझं चॅनेल मोनेटाईज होईल का नाही, मला स्वामी महाराज तुम्ही या क्षेत्रात पुढे नेचाल का नाही, हे सुद्धा मी स्वामी महाराजांना प्रश्न उत्तर केले होते. तर स्वामी महाराजांनी त्याच्यात पण हो आणलं, खूप आनंद झाला. त्याचबरोबर माझं चॅनेल ही मोनेटाईज झालं आणि स्वामी महाराज जे चिठ्ठ्यामध्ये आलं होतं तसंच प्रत्यक्षात पण झालं. आणि त्याचबरोबर आता मग मला इतका स्वामी महाराजांचा छान अनुभव आला. मग मी एकशे आठ पारायणं सुरू केली, सुरुवात करायला. पण माझं म्हणणं असं होतं की मी एकशे आठ पारायण करत आहे, तर मग मी असं दाखवायला नको की मी ही स्वामी महाराजांची ही सेवा करत आहे, एकशे आठ पारायण करत आहे. मला स्वतःच्या इच्छेमुळे स्वामी महाराजांची एकशे आठ पारायण करायची होती, तर मी कुणालाच नाही सांगितलं. पण ज्यावेळेस छान अनुभव आला माझ्या एकशे आठ पारायणाच्या तिसऱ्याच दिवशी मला स्वामी महाराजांचा छान असा अनुभव आला, प्रचिती आली तीन दिवसात. मग त्यावेळेस मी स्वामी महाराजांना चिठ्ठ्याद्वारे प्रश्न उत्तर केले. दोन चिठ्ठ्या अशा प्रकारच्या स्वामी महाराजांपुढे मी ठेवल्या आणि स्वामी महाराजांना प्रश्न केला की स्वामी माऊली, मी हा जो मला तुमचा छान असा अनुभव आलेला आहे तो मी इतर जणांना शेअर करू का? म्हणजे त्यानुसार प्रत्येक ज्या कोणी ताई आहेत, अडचणीत आहेत, ज्यांना कोणाला प्रश्न आहेत त्यांचे प्रश्न सॉल्व्ह होतील, त्यांना मार्ग मिळेल, तर माझा अनुभव मी शेअर करू का, असं सुद्धा स्वामी महाराजांना मी विचारलं. पण त्या चिठ्ठ्यामध्ये नाही असं आलं. मग मी तो माझा व्हिडिओ स्वामी शेअर केलेला नाही. मनात तर खूप होतं की सांगावं सर्वांना इतरांना, पण मी चिठ्ठ्यात नाही आल्यामुळे, स्वामींचं प्रश्न नाही आल्यामुळे शेअर केला नाही. पण नंतर अजून काही दिवसांनी मी तो आणखीन स्वामी महाराजांना प्रश्न केला की मी आत्ता माझं चॅनल पूर्ण मॉनिटाईज झालेलं आहे, सर्व काही झालेलं आहे, मग मी स्वामी महाराज करू का शेअर? कारण आपली स्वामी महाराजांची आपल्याला आलेली प्रचिती, आपल्याला आलेला अनुभव इतरांना इतरांकडे पाठवायला, इतरांना सांगायला एक वेगळाच आनंद वाटत असतो. एक वेगळीच स्वामी महाराजांची लीला सांगायला वेगळाच आनंद, मन भरून येतं की आपण कुणाला तरी सांगावं. मग त्यावेळेस मी स्वामी महाराजांना असं म्हणून प्रश्न उत्तर केला, दोन चिठ्ठ्या लिहिल्या, तर त्यावेळेस त्या चिठ्ठ्यामध्ये हो असं आलं आणि मगच मी तो व्हिडिओ सर्वांना, ती गोष्ट माझ्या मनात सर्वांना शेअर केली. तर अशा प्रकारे आपण स्वामी महाराजांना प्रश्न उत्तर करतो, पण त्यामध्ये हो नाही असं येतं तर त्याच्यावरही आपला तेवढाच विश्वास पाहिजे. आणि स्वामींच्या त्या म्हणजे स्वामींनी जसं आपल्याला सांगितलेलं आहे, चिठ्ठ्याद्वारे जसं स्वामींना आपल्याला सांगितलेलं आहे त्यानुसारही आपण तितकंच करावं लागतं, तरच स्वामी महाराजांना प्रश्न उत्तर केल्याचा आपल्याला फायदा होणार आहे. असं की नाही या याच्यामध्ये नाही आलेलं आहे, काय असतं हे, उगाच असतं काही, तर असं असं म्हणायचं नाही. नाही आले ना तर स्वामींची इच्छा, आणि हो आले ना तर स्वामींचीच इच्छा. समजा आता त्या प्रश्न ह्या चिठ्ठ्यामध्ये जर तुम्हाला हो आलं तर स्वामींची इच्छा, आणि जर नाही आलं तर त्याच्यापेक्षाही काहीतरी तुमच्या जीवनात मोठं होणार आहे, त्याच्यामुळे आत्ता सध्या नाही आलं असं समजून स्वामी महाराज महाराजांवर विश्वास ठेवून तुम्ही तुमचं कार्य पुढे चालू ठेवायचं. बघा, नक्कीच तुम्हाला त्याच्यात यश येईल, नक्कीच स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील. आत्ता नाही तर नंतर, पण हळूहळू सर्व काही ठीक होईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांना प्रश्न उत्तर करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी त्या जे तुम्ही स्वामी महाराजांच्या चरणावर चरणाजवळ त्या दोन चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत, तर त्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल तर त्याला ती चिठ्ठी घेऊन असं त्या चिठ्ठ्या दोन्ही अशा चिठ्ठ्या घेऊन त्याला असं असं गोळून त्याच्यातली एक चिठ्ठी आपल्याला द्यायला लावायची आणि मग त्या एका चिठ्ठीतून आपण ती चिठ्ठी स्वामी महाराजांचं नामस्मरण घेऊन ती उकलून बघायची आणि मग त्याच्यात कोणता प्रश्न येतो, हो येतो का नाही येतो, त्याच्यानुसार तुम्ही तुमचं कार्य करायचं. तर बघा, स्वामी महाराज नक्कीच तुमच्या जे नशिबात आहे त्यानुसारच तुम्हाला उत्तर देतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. स्वामी महाराजांना कौल कसा लावायचा, स्वामी महाराजांना आपल्या मनातील प्रश्न कसा विचारायचा आणि स्वामी त्याचं उत्तर देतातच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी हा प्रत्येक माझ्या जीवनातील प्रत्येक निर्णय मी स्वामी महाराजांकडूनच स्वामी महाराजांना विचारून घेत असते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.